शहरापासून जवळच पण तरीही निसर्गाच्या सान्निध्यात असलेले एक होमस्टे. चिपळूण रेल्वे स्टेशन पासून अगदी पंचवीस मिनिटाच्या अंतरावर. एवढंच नाही तर मुंबई गोवा महामार्गाशी कनेक्टिव्हिटी असलेलं आपलं गुहागरचं निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं एक होमस्टे, देवराई होमस्टे. इथे तुम्हाला अगदी मस्त आराम करायला मिळणार आहे, मनाला शांतता लाभणार आहे. हो, पण त्यासाठी तुम्हाला होमस्टेमध्ये यावं लागेल. दोघांनाच यायचंय, या की, पण दोघांना कंटाळा येईल नाही का? अहो मग संपूर्ण फॅमिलीला घेऊन या. आणि मग तुमचे सगळे व्हिडिओज बघितल्यानंतर मित्रमंडळींना सुद्धा वाटेल की आम्हाला यायचंय. अहो या ना बिंदास, आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजेस आहेत. मस्त या, इथे मजा करा. मला खात्री आहे की तुम्हाला आनंददायी वाटणारच आहे. आणि इकडच्या सुखसोयींचा सुद्धा लाभ घ्यायचा बरं का, तेव्हा नक्की या देवराई होमस्टेला. आमच्या देवराई होमस्टेमध्ये अतिशय छान अशा खोल्या आहेत, स्वच्छ सुंदर अशा खोल्या आहेत जिथे तुम्ही सगळेजण अगदी छान मजा करू शकता. पण मजा झाल्यानंतर थोडीशी भूकही लागेल तुम्हाला, काळजी करू नका. आमच्याकडे अगदी उत्तम कोकणी शाकाहारी मांसाहारी जेवण तुम्हाला मिळेल. मग जेवण झालं थोडासा आराम करावासंही वाटेल, तंबूत राहावंसं वाटतंय का? अहो तंबू सुद्धा आहे, मस्तपैकी तंबू ठोका आणि मस्त आराम करा. मग ते झाल्यानंतर तुम्हाला खेळावंसं वाटेल, इंडोर गेम सुद्धा आहेत, आउटडोर गेम सुद्धा आहे आणि एक मोठी अशी आमची रूम आहे जिथे तुम्ही छान गप्पा मारू शकता. बॉनफायर करायचंय का रात्री? मस्त जागरण करूया, चांदण्यांमध्ये बसून छान गमती जमती करूया, खेळ खेळूया. या लवकर, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र तिन्हीची मजा घ्यायला जरूर या देवराई होमस्टेमध्ये. बरं, हे सगळं झालं आमच्या देवराई होमस्टे बद्दल. पण देवराई होमस्टेच्या आजूबाजूला सुद्धा भरपूर ठिकाणं आहेत तुम्हाला फिरायला. अगदी अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर गोपाळगडचा किल्ला आहे. त्याचप्रमाणे व्याडेश्वर, वेळेश्वर, त्याच्यानंतर दुर्गादेवी, चंडिका देवी यांची मंदिरं सुद्धा आहेत. आणि मग हे सगळं फिरून झाल्यानंतर शांत बसा असं वाटलं तर समुद्रकिनारा आहेच, तिकडे जा आणि तो लाटांचा आवाज ऐकत शांतपणे बसून राहा. आणि आपल्याबरोबर ह्या गुहागरच्या देवराई होमस्टेच्या सगळ्या आठवणींबरोबर घेऊन जा. आणि मग त्याच आठवणी सतत तुम्हाला आठवत राहतील आणि पुन्हा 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 तुम्ही हाच अनुभव घेण्यासाठी देवराई होमस्टेला येत राहाल, याची मला पूर्ण खात्री आहे. मग काय, हे सगळं ऐकल्यावर लगेच बुकिंग करावं असं वाटतंय ना? अहो मग वाट कसली बघताय? आम्ही खाली दिलेले नंबर आहे त्याच्यावर संपर्क करा आणि अजून काही माहिती हवी असेल तर जरूर विचारा आणि नक्की या, जरूर या देवराई होमस्टेमध्ये.